नमस्कार मित्रांनो, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आज तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही तुळापूर या ठिकाणी आलो आहोत, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे भव्य स्मारक आहे. छत्रपती संभाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांनी 1681 ते 1689पर्यंत मराठा साम्राज्याची धुरा सांभाळली. त्यांच्या 9 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी 121 लढाया लढल्या व त्यात ते विजयी ठरले. महाराज हे कुशल योद्धा, लेखक आणि विचारवंत होते. महाराजांनी बुद्धभूषण हा ग्रंथ लिहिला. त्यांनी मुघलांच्या आक्रमणांना रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. आई सईबाईच्या मृत्यूनंतर त्यांचे संगोपन मा जिजाबाईंनी केले. 16 जानेवारी 1681 रोजी ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती झाले. अशा प्रकारे महाराजांनी कार्य केलेले आहे. मित्रांनो बघा, आज आम्ही कुठं तुळापूर या ठिकाणी आलेलो आहेत. दृश्य बघितलेच असेल, त्रिवेणी संगम आहे, इंद्रायणी, भामा आणि भीमाचा. आता हे मस्त झालंय ना. पहिले हे होते, पहिलं पाठीमागं आलं त्यावेळेस. आता स्टॉल वगैरे टाकलेले आहेत. हां, हे हे नव्हतं ना. हा खाली जाण्यासाठी रस्ता आहे नदीच्या कडेला.
गाडीत नव्हतं पाहिजे मग.
इंद्रायणी, भामा, भीमा.
ओ पायऱ्या.